उपस्थित सर्व लढवय्या शिवसैनिक बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, दिवसभर आपलं शिबिर सुरू आहे आणि आपण म्हणालात तसेच सर्वजण तुम्ही माझी आतुरतेने वाट पाहताय किंवा पाहत होतात होतात ना रे. आता त्याला दोन कारण आहेत. एक तर माझं भाषण ऐकायला खरंच आतुर असाल किंवा माझं भाषण शेवटचं आहे आणि हे झाल्यानंतर आपण सुटणार आहोत, त्याच्यामुळे वाट कशाच आहे म्हणजे नेमक्या कोणत्या का गोष्टीसाठी बघत होतात मला नाही माहिती. भाषणाची ना तुम्हाला खरंच धन्यवाद देतो, कारण मगाशी शिवसेना प्रमुखांचं मनोगत तुम्ही ऐकलं. मी तर भाग्यवान आहे, मला मा आणि बाळासाहेबांसारखे आई वडील लाभले आणि त्यांनी माझ्या पाठीशी तुमच्यासारखी जी पुण्याई उभी करून ठेवले याच्यासारखं भाग्य हे सत्तेपेक्षा कित्येक पटीने जास्त आहे. कारण सत्ता असली का सगळे तिकडे जातात, इथं जगराटी आहे. पण सत्ता नसताना जे राहतात तो खरा निष्ठावान आणि तो खरा आपला सोबती असतात. कारण सत्यनारायणाची पूजा असली का तीर्थप्रसादाला सगळेच जातात, तसे सगळे जात आहेत, जाऊ द्या. पण तुमच्या सारखे खरोखर ज्याला आपण वाघाचे छावे म्हणू असे मर्द शिवरायांच्या मावळ्याचे वारसदार माझ्या सोबत आहे, त्याचा मला अभिमान आहे. उन्हाळा तर तापलाय, खूप गरम झालाय महाराष्ट्र, रेकॉर्ड ब्रेक. आणि शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य मला आठवत आहे की ज्या वेळेला अशा उन्हामध्ये सभा व्हायच्या, म्हणजे आता तर आपण हॉलमध्ये आहोत, एसी कमी पडतोय, उन्हातान्हाच्या मोर्चात किंवा सभेमध्ये शिवसेना प्रमुख म्हणायचे की जमीन तापले, वरनं सूर्य आग ओकतोय, पण मधली तुमची डोकी नुसती उन्हाने नाहीत तर अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी तापलेत की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण नाहीतर गरम असे सगळेच होतात. हो, विचाराने किती तुम्ही तापलायत हे महत्वाचं आहे. त्याच्यावरती उद्या आपलं भविष्य आणि आपल्या महाराष्ट्राची नेमकी दिशा ही ठरवणार आहे. ही दिशा आपण ठरवणार, हे गद्दार नाही ठरू शकत.
हा सगळा जो काही इतिहास आपण मगाशी मी येताना मुंबईचा पवाडा ऐकत होतो, माझी मैना गावाकडे राहिली, संयुक्त महाराष्ट्राचा लढा. आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे संयुक्त महाराष्ट्राचा लढा काय तीव्रतेने लढला गेला आहे? किती दोन तीन हात उभे फक्त राहिले असतील. तो आकडा आहे एकशे पाच हुतात्म्यांचा, हा सरकारी आकडा आहे. पण जसं आता संजय राऊत आपण उल्लेख केला तुलसी गबार्ड, तसंच त्यावेळेला एक परदेशी पत्रकार आल्या होत्या ताया झिंकिन, आणि त्यांनी एक पुस्तक लिहिले, ते पुस्तक माझ्याकडे आहे, रिपोर्टिंग इंडिया. तो संयुक्त महाराष्ट्राचा लढा जेव्हा पेटला होता तेव्हा त्या पत्रकार महिला आपल्या मुंबईमध्ये होत्या आणि त्यांनी नमूद केले की त्या सगळ्या गोळीबारामध्ये जे काही शहीद झाले, मी शहीद म्हणतो कारण माझ्या आपल्या मुंबईसाठी त्यांनी बलिदान केलं. त्या हॉस्पिटलमध्ये जवळपास अडीचशेच्या वरती मृतदेह पडले होते. आकडा एकशे पाचचा आला आणि अडीचशेच्या आसपास मृतदेह त्या स्वतः पत्रकार महिलेने पाहिलेले. आणखी किती किती जणांना त्यांनी गोळ्या घातल्या असतील त्याची काही नोंदच नाही. म्हणजे आज जी काय आपली मुंबई लुटली जाते, सगळं काही गुजरात गुजरात गुजरात, सगळ्या गुजरात्यांबद्दल माझा राग नाहीच आहे, पण खास करून जे दोन तिकडे बसलेत त्यांना कल्पना नाही महाराष्ट्र. हो, त्यावेळेला पंतप्रधानपदी नेहरू बसले होते आणि उघड्या गाडीतून नेहरू फिरायचे नेहमी. पण मराठी माणूस एवढा पिसाळला की नेहरूंना सुद्धा बंद गाडीमधनं महाराष्ट्रामध्ये फिरायला लावलं त्यांनी. तुमची मस्ती इकडे नाही चालणार, कोणाची मस्ती खपून घेणारा महाराष्ट्र नाहीये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.